मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की माननीय सुप्रीम कोर्टाने एक निकाल जाहीर केला आहे आणि त्या निकालामध्ये असं सांगितलं आहे की जे काही सध्या कार्यरत शिक्षक आहे त्यांना टी ई टी अनिवार्य करण्यात आलेली आहे. जर त्यांनी टी ई टी दोन वर्षात पास केली नाही तर त्यांची सेवा समाप्त होणार आहे. तर मित्रांनो, काही मित्रांचा असा एक प्रश्न होता की सर, आपण C T E T pass असलो तर चालेल का? तर हो मित्रांनो, जर तुम्ही टी ई टी पास नाही झाले तर सी टी ई टी पण त्याला इक्वॅलंट आहे. तर तुम्ही C E T T E टीऐवजी C T E T जर पास केली असेल तर तुम्हाला का कोणतीही काळजी करण्याची गरज नाही. तर मित्रांनो, आता जी येणारी टी ई टी एक्झाम आहे ते तुम्ही नक्की द्या आणि आणि त्यामध्ये भरघोस यश घ्या, जेणेकरून तुमचं तुमची जी काही सर्व्हिस आहे ती सिक्युअर होईल. चला मित्रांनो, त्या टी ई टीसाठी आपल्याला बेस्ट ऑफ लक. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. काळजी घ्या. जय हिंद, जय भारत.